ज्या आईच्या कुशीतून हे स्वराज्याचं देखणं स्वप्न निर्माण झालं, पेललं असे राजे शंभू छत्रपती आणि या तीनही महापुरुषांच्या शब्दाला मान देऊन ज्या 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांनी याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये गेले 350 वर्षांपूर्वी स्वराज्यासाठी पाण्यासारखं रक्त सांडलं, अशा 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांना प्रथम माझा मानाचा मुजरा. खरं तर शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, पण स्वतःच्या राज्याचं नाव त्यांनी शिवराज्य नाही ठेवलं, स्वतःच्या राज्याचं नाव ठेवलं स्वराज्य. स्व म्हणजे माझं, माझं राज्य. या मातीत उगवलेल्या कुणीही या राज्याचा उल्लेख करावा, माझं राज्य. अरे मग माझं आहे ना, मग मीच लढलं पाहिजे, मीच मेलं पाहिजे, मीच झंझलं पाहिजे, मीच लढलं पाहिजे. ही उर्मी, ही भावना महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनात रुजवली, फुलवली, बहरवली आणि मग मातीसाठी लढायला, मरायला, झुंजायला माणसं सिद्ध झाली. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, पण त्याचबरोबर महाराजांनी कैक नवे प्रयोग केले. शिवाजी महाराजांनी पहिलं लक्षात घेतलं, महाराष्ट्राला धोका जितका जमिनीवरनं आहे तितकाच तो समुद्रावरनं सुद्धा आहे आणि म्हणूनच महाराजांनी आरमार उभं केलं. महाराजांनी स्वराज्याचं पहिलं आरमार उभं केलं. समुद्र आणि आरमार याचं महत्त्व जाणणारा मध्ययुगीन भारतातला पहिला जलपती म्हणजे छत्रपती. सम्राट चंद्रगुप्तानंतर आरमार उभं करणारा पहिला राजा म्हणून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची नोंद घ्यावी लागते. महाराजांच्या स्वराज्याचा वचननामा काय? काय महाराजांच्या स्वराज्याचा वचननामा? रस्ते नीट करतो, भारनियमन बंद करतो. स्वराज्याचा वचननामा काय? सर्वांस पोटास लावणे आहे बस. महाराजांनी अनेक कारखाने काढले. सुताराला काम मिळालं, लोहाराला काम मिळालं, चांभाराला काम मिळालं, प्रत्येक जण कामाला लागला. खरं तर महाराजांनी हे कारखाने काढल्यामुळे स्वराज्यातल्या प्रत्येकाला काम मिळालं. अहो सुतार सुद्धा फळी रांधताना कोण आनंदाने रांधायचा, अरे या फळीचं जहाज होणार आहे, ते जहाज उद्या दर्यात जाणार आहे, ते जहाज जेव्हा विजय मिळवेल ना मला अभिमान वाटेल, त्या जहाजाची फळी मी रांधली आहे, मी. प्रत्येक जण सामील करून घेतला हो स्वराज्यात, प्रत्येक जण. स्वराज्याचं यश याच्यात आहे. खरं तर 50 वर्षांचं आयुष्य आहे महाराजांचं, पण या 50 वर्षांच्या आयुष्यात अशी एकही घटना नाही, अशी एकही गोष्ट नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही, एकही घटना नाही. खरं तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला. 2 मिनिटात शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, पण या 2 यशस्वी मिनिटांसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं होतं. तब्बल 1 वर्ष. 35,000च्या फौजेनिशी आलेल्या खानाला प्रतापगडावर आणण्यापासून ते सोबत कोण माणसं घ्यावीत कोण नकोत याच्या पलीकडं.
खरं तर प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवराय आणि अफजल खानाच्या भेटीसाठी शामियाना उभारला गेला होता. छत्रपती शिवाजी महाराज शामियान्यासमोर आले. महाराज छावणीत प्रवेश करते झाले तसा ये है शिवाजी करत खान उठून उभा राहिला. खानाने आपले बाहू फैलावले, आओ शिवाजी राजे, आणि राजे खानाच्या मिठीत गेले. खानाची मिठी आवळली. खानाने आपली कट्यार काढली, महाराजांच्या पाठीवर वार केला. महाराजांचा अंगरखा फाटला. महाराजांच्या चिलखतावरून खानाची कट्यार सट दिशी निसटली. तशी महाराजांनी आपली वाघ काढली, खुपसली अफजल खानाच्या पोटात आणि दगा करत अफजल खान जमिनीवर कोसळला. तेवढ्यात सय्यद बंडाचा दानपट्टा महाराजांचं मस्तक छाटणार तो जीवा महालाचा दानपट्टा सय्यद बंडाच्या दानपट्ट्याचा हात छाटून रिकामाही झाला आणि इतिहास पुटपुटला, होता जीवा म्हणून वाचला शिवा. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातले असे अनेक प्रसंग आहेत. महाराजांनी लाल महालात दबा धरून बसलेल्या शाहिस्ते खानावर छापा टाकला. शाहिस्ते खानाची बोटं तोडली. रात्रीतून शाहिस्ते खान पुणे सोडून फरार झाला होता. पण मला फक्त एवढं नाही सांगायचंय, या शाहिस्ते खानाची एक बहीण आहे. शिवाजी महाराजांच्या हल्ल्यानंतर शाहिस्ते खानाची ती बहीण शाहिस्ते खानाजवळ आली आणि शाहिस्ते खानाला म्हणाली, भाईजान मेरी बेटी गायब है भाईजान, कहीं शिवाजी के आदमी उसे लेकर तो नहीं गए. त्यावेळी शाहिस्ते खान शांतपणे त्याच्या बहिणीला म्हणाला, काळजी करू नकोस, शिवाजीच्या माणसानं जर तुझी पोरगी पळवली असेल तर शिवाजी तिची पोटच्या पोरीप्रमाणे काळजी घेईल. काय विश्वास आहे पहा महाराजांच्या चारित्र्यावर शत्रूला सुद्धा. काही माणसं पराक्रमी असतात पण चारित्र्यशील असतातच नाही, काही माणसं चारित्र्यशील असतात पण पराक्रमी असतातच नाही. पण जो माणूस पराक्रमी आहे आणि पराकोटीचा चारित्र्यशील आहे असा महापुरुष म्हणून शिवरायांशिवाय दुसरं नाव नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. खरं तर 3 एप्रिल 1680 रोजी शिवरायांचं रायगडावर निधन झालं. ही बातमी औरंगजेबाच्या सहकार्याला कळाली. त्याने ती लगेच बहादूरगडावर असलेल्या औरंगजेबापर्यंत पोहोचवली. त्यावेळी औरंगजेब स्तब्ध झाला, नमाजाच्या रूपात बसला आणि आपले दोन्ही हात वर करत खुदाला म्हणाला, या अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, क्योंकि माँ बहनों की इज्जत करने वाला एक महान योद्धा तेरे पास आ रहा है. आणि त्याच वेळी औरंगजेब आपल्या सहकार्याला म्हणाला, तुम्हें पता है कौन गया है? हमने आज तक ऐसे राजे और महाराजे देखे हैं जो हमारा नाम सुनते ही अपना राज्य हमें सौंप देते हैं. हमने आज तक ऐसी जाबाज फौजें देखी है जो हमारी इस बड़ी फौज को देखकर भाग जाती है. हमने आज तक ऐसे बहादुर सरदार देखे हैं हमारी नजर के सामने अपनी नजर झुका देते हैं, लेकिन पहली बार पूरे हिंदुस्तान को अपनी मुट्ठी में काबिज करने वाला ये औरंगजेब शिवा को सलाम करता है, शिवा को सलाम करता है.
खरं तर या शिवजयंतीला तुम्ही काय करता मला माहीत नाही, पण ज्या गडकोटांनी महाराजांचं हे स्वराज्य वैभव उभा केलं त्या गडकोटांकडे मात्र नक्की जात चला, कारण तुम्ही तिथं गेल्याचा तुम्हाला किती आनंद होईल हे मी सांगू शकणार नाही, पण तुम्ही तिथं गेल्याचा त्या गडकोटांना मात्र नक्की आनंद होईल एवढं मात्र निश्चित आहे. आपल्या पूर्वजांनी जो जाज्वल्य इतिहास आम्हाला दिला तो इतिहास आम्ही जपायला हवा. शिवप्रभूंनी जो विचार वारसा उभ्या आयुष्यात आम्हा सर्वांना घालून दिला तो विचार वारसा दर शिवजयंतीला नुसता डोक्यावर घेऊन नाही तर डोक्यात घालून आम्ही मिरवायला हवा. म्हणजेच उद्याचं स्वराज्य आणि सुराज्य उभं राहील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.